मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस पाटील वर्धापन दिनानिमित्त पाटील यांचा गौरव समारंभ कार्यक्रम पार पडला. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे आणि पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या हस्ते आदर्श कामगिरी केल्याबद्दल प्रशस्तीपत्र, ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. दुसरीकडे चांगल्या कामाची पोचपावती म्हणून वडूज नगरी भागातील पत्रकारांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, पोलीस पाटील हा ग्रामीण भागातील कान आणि डोळे आहे. गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचं काम पोलीस पाटील चांगल्या पद्धतीने करीत आहेत. माझे गाव माझे कुटुंब समजून आणि लोकसभा, विधानसभा, सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे कामकाज करीत असतात. सध्या गावोगावी उच्च शिक्षित पोलीस पाटील काम पाहतात आणि गावाला लाभलेले आहे. गाव पातळीवर काम करताना पोलीस पाटील महिला पुरुषांना अनेक अडचणीला सामोरे जावं लागत आहे. अशा अडचणींना तुम्ही कौशल्यपूर्ण सामोरे जात आहात, असे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी त्यांचे मनापासून कौतुक केले आणि आभार मानले. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यावेळी म्हणाला, निवडणूक काळामध्ये पोलीस पाटील यांनी अतिशय कौतुकास्पद कामगिरी केली आहे. दुसरा महत्त्वाचा टप्पा मानला जातो तो पत्रकार बांधव हा आहे. गाव खेड्यातील सर्व गोष्टींचे मार्मिक उल्लेख खूप चांगल्या पद्धतीने मांडत असतात. यूट्यूब असो किंवा प्रिंट मीडिया माध्यम असो, ग्राउंड लेवलला जाऊन सत्य काय आहे हे अचूक पद्धतीने मांडण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे अशा पत्रकार बांधवांचे या सोहळ्याच्या निमित्ताने उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. अशा तऱ्हेने निवडणूक, यात्रा, सणासुदीच्या उत्सव काळात ग्रामीण भागात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करणाऱ्या पोलीस पाटील यांचा वर्धापन दिन आणि पत्रकारांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यात आला. यावेळी पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी, पत्रकार बांधव तसेच तालुक्यातील महिला, पुरुष पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंधू पत्रकार क्षीरसागर साहेब, धनंजयजी क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी सर्व पोलीस पाटील बंधू आणि भगिनींनो, पोलीस पाटील हे खरं तर माझे सहकारी आहे. माझ्या एक आजच्या तुम्ही या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला माझ्या शॉर्ट नोटीसवर आलात, खरोखरच मी सद्गदित झालेलो आहे किंवा सहृदयी मी तुमचं खूप स्वागत करत आहे. एक हा कौतुक सोहळा मला वाटतं ओपन टू ऑल, एक सर्वांसाठी ओपन ठेवून आपण करायला हवा होता, कारण तुमचं काम गाव पातळीवरचं जर काम पाहिलं तर इतकं वाखण्याजोगं आहे की तुम्ही त्या ठिकाणचे आमचे डोळे, कान हात तर हातच गा ग्राम पातळीवरचे तुम्ही कायदा व सुव्यवस्था जी मी आल्यापासून सांभाळली, त्या अगोदर पण सांभाळत होतात, पुढेही सांभाळणार आहात. लोकसभा आणि विधानसभा आपल्या सर्वात महत्त्वाचं जे टास्क होतं जे शांततेत आपण पार पाडलं, त्याचबरोबर सण उत्सव, त्या सण उत्सवाच्या काळामध्ये तुम्ही अतिशय उत्साहीपणे आणि तुमचे कर्तव्य दक्षतेने अधिकार आणि कर्तव्य यापेक्षा माझं कर्तव्य काय आहे, मला काय मिळतं आहे, यापेक्षा मला काय देता येईल, माझं गाव माझी जबाबदारी, माझं गाव हे माझं कुटुंब, या भावनेने खूप चांगलं काम करत आहात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे किंवा माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील एक रयतेचं राज्य, एक आदर्श गाव निर्माण व्हावं आणि ती संकल्पना पुढे चालू राहावी, त्याकरता त्यावेळेचे जे पोलीस पाटील होते ते एक नैतिकता, नीतिमत्ता आणि एक, एक सुसंस्कारक्षम आणि एका चांगल्या घराण्यातील होते. त्यामुळे त्यांचा गावामध्ये शब्द पाळला जायचा, कारण त्यांचे तशी नीतिपूर्ण किंवा न्यायपूर्ण वागणूक होती, वर्तणूक होती. आता बदलत्या काळानुरूप आपण आता एक सिलेक्शन घेऊन पोलीस पाटलाची निवड होत आहे. पोलीस पाटील आता जे टेक्नोसेवी आहेत, जुन्याला घेऊन चालतात, आधुनिकतेची जोड देतात. या त्यांच्या या सिलेक्टिव्हपणामुळे खूप उच्च शिक्षित पोलीस पाटील आता माझ्यासमोर बसलेले आहेत किंवा माझ्या हद्दीमध्ये काम करत आहेत, गावोगावाला गावाला प्रत्येक गावाला लाभलेले आहेत. त्या पोलीस पाटलामुळे खऱ्या अर्थाने गुणात्मक काम देखील होत आहे. कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी तुम्ही तर ठेवतच आहात, त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकीने इतर जे गावाच्या विकासासाठी एक किंवा गा-, गावाच्या चांगल्या सामाजिक बांधणीसाठी, जडणघडणीसाठी जे इतर जे उपक्रम आहेत कीर्तिशील, त्यात देखील तुम्ही हिरारीने सहभाग घेता, लीड करता, कारण हे तुमच्या उच्च विद्याविभूषितेचा एक परिणाम मला जाणून येतो. आरोग्य शिबिर असो, स्वच्छता मोहीम असो, जलसंवर्धनाचे काम असो, वृक्षारोपण असो इत्यादी सर्व बाबीमध्ये किंवा रक्तदान शिबिर असो अथवा कुठल्याही प्रकार या सर्व बाबीमध्ये तुम्ही तर एक अग्रक्रमाने सह
आज पोलीस पाटील दिन आणि या पोलीस पाटील दिनानिमित्त खरं तर हा खूप सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सर्व पोलीस पाटलांना या पोलीस पाटील दिनाबद्दल सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला खरं तर ही जाणीव करून देणारा दिवस आहे की आज आपण पोलीस पाटील का आहोत आणि आपल्या पोलीस पाटील पदाचं महत्त्व गावामध्ये किती आहे. आणि या सर्वांच्याच अनुषंगाने मागील जवळपास दीड वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळे सणवार उत्सव असतील, यापूर्वीचा कोविडचा काळ असेल किंवा निवडणूक, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जे पाच वर्षात येणारा मोलाचा टप्पा पण मानला जातो, या मोलाच्या एक महत्त्वाच्या टप्प्यावरती आपल्या सर्वांची जी कामगिरी आहे ही अतिशय उल्लेखनीय कामगिरी झालेली आहे. आणि या सगळ्याचाच औचित्य साधून आजचा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम मी या पोलीस स्टेशनचे माझे सहकारी सोनवणे साहेब, पोलीस स्टेशनचे सर्व दुय्यम अधिकारी, त्याचबरोबर पोलीस पाटलांच्याच वतीने दाजी पाटील साहेब असतील, शेटे पाटील साहेब असतील किंवा अन्य पोलीस पाटील साहेब यांनी ही संकल्पना पुढे आणली. आणि खरं तर सर्वप्रथम म्हटलेच गेलं की आम्ही हा औचित्य लवकर साधायचं होतं, परंतु परत एक इलेक्शन आणि अजून सगळ्या गोष्टी एकदा आम्ही संपूर्ण असं ठरवलं की सगळ्या इलेक्शन, सणवार, उत्सव एकदा होऊन गेल्यानंतर खरं तर ही आपली घरची मंडळी आहेत आणि घरच्या मंडळीचं कौतुक थोडं लेट झालं तर पण थेट व्हायला पाहिजे आणि ते साधलं गेलं. त्याबद्दल मी सोनवणे साहेबांचे सुद्धा खूप कौतुक करते. त्याचबरोबर आपण आज खूप महत्त्वाचा दुसरा एक टप्पा आपण मानला जातो लोकशाहीमध्ये, पत्रकार बांधव यांचा देखील आपण सन्मान सोहळा इथं करत आहोत. गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मी बघते आहे की आपल्या वडूज नगरीचे पत्रकार बांधव हे अतिशय मोलाची लेखणी आहे आणि त्या लेखणीचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करतात. गावखेड्यामधल्या छोट्या मोठ्या सर्व गोष्टींचे जे काही मार्मिक उल्लेख आणि त्यावरती असणारं जे भाष्य आहे ते आपल्या लेखणीतून मांडत असतात. त्याचबरोबर डिजिटल प्रिंट मीडियामध्ये डिजिटल मीडियामधील देखील आपले यूट्यूबचे पत्रकार बांधव असतील, त्यांनी देखील मला वाटतं सर्वच सणवार, उत्सव, इलेक्शन सगळंच जवळपास कव्हरेज आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून केलेलं आहे. गावखेड्यामधल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीचं कव्हरेज आपण त्या ठिकाणावर, खरं तर मी हे म्हणेन की पत्रकार बांधव इथले असे आहेत की हे ग्राउंड लेवलचे पत्रकार आहेत. ते कधीही मी आजपर्यंत असं बघितलेलं नाहीये की कुठल्या ठिकाणची माहिती फोनवरून घेऊन छापलेली आहे. मी ज्या वेळेला पण बघितलेलं आहे, कुठली बातमी बघितली आहे, ते त्या ठिकाणी उपस्थित असलेले ही खरं तर खूप मोलाची, म्हणजे ज्याचा आपण I witness म्हणू, जे समक्ष या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्या ठिकाणचं जे काही विवेचन असेल ते आपल्या लेखणीच्या माध्यमातून असू दे किंवा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. असे आमच्या पत्रकारितेचा स्तंभ असणारे सर्व पत्रकार बांधव धनंजय क्षीरसागर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्वांचंच खरं तर मी ह्या आज कौतुक सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर आपले आभार देखील व्यक्त करते. हे आभार याच्यासाठी आहेत की गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मी पाहते की आपले पोलीस पाटील हे अहोरात्र काम करतायत. कारण कुठलीही घटना, जसं आम्ही पोलीस चोवीस twenty by twenty four by seven आपण म्हणतो, कुठलीही वेळ काळ नाहीये. त्या वेळ काळेला आपण ज्या वेळेला हजर राहतो त्यावेळेला मी बघितलेलं आहे की कुठल्याही घटनेच्या ठिकाणी कुठेही पोलीस पाटील हजर नाहीत असं कधीही झाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.